आम्हाला इथं म्हणजे खूपच पहिली भीती वाटायची, पण आता ना खूपच चांगलं झालं. इथं लोक दारू प्यायचे खूप, रात्री रात्री भांडणं तणणं, बाटल्या फेकणं वगैरे काही असं खूपच त्रास व्हायचा इथं. का कुणी आल्यानंतर इथं भीती वाटायची, हे आले ते आले, गाड्या.
कोणावर कारवाई करणे, कुणाला जेलमध्ये टाकणे, कुणाला या पद्धतीनं फार सक्त कारवाई करणे हा मुळात नगरपालिकेचा उद्देश नाहीच. आत्ताच खूप कॉल येतात आणि हा कॉल डायरेक्ट MSFच्या गाडीमध्ये जातो. त्यामुळे कोणाला काही अडचण असेल तर 24 तास ही सेवा आपल्याला सर्वांसाठी उपलब्ध आहे. 24 तासामध्ये कधीही कोणालाही काही अडचण आल्यास आम्ही त्या नंबरवर कॉल करा असं आवाहन करणार आहोत.
त्या दिवशी गाडीवर जाताना पण मुलं वगैरे आवाज द्यायचे, पण आता जशी ती गाडी चालू झाल्यापासून तशी मुली पण माझ्या बरोबर पाठीमागं सुरक्षित येते.
तर काल मी अक्षरशः त्या गाडीचा अनुभव घेतला की जे टार्गेट मुलं होते, जे गाडीवर फिरत होते, त्यांना MSFची गाडीनी थांबून त्यांना अक्षरशः इथं रोडवर, इथं कॉर्नरवर त्यांना उठबशा मारायला लावल्या. तर सुजयदादांचे खूप आभार मानतो.
गाडी चालू केली ना, खूप छान सुंदर चांगलं झालं. कालचाच आम्ही किस्सा पाहिला, त्या मुलांना अक्षरशः त्या काठीने मारित होते आणि खरोखर चांगला उपक्रम चालू केला. धन्यवाद देतो मी.
मुलंच रस्त्यावर दिसत नाहीये. पहिले जे रस्त्यावर फिरताना उन्हाडक्या करताना जे दिसायचे ते आता दिसत नाहीये.
पहिले इथून म्हणजे भरपूर पोरं राहायचे, त्याच्यामुळे इकडे येण्यासाठी भीती वाटायची, पण आता कोणी राहत नाही तिथे जास्त पोरं वगैरे.
गाडी आता अधून मधून येत राहते, रात्री 11च्या दरम्यान पण येते, सकाळी पण एक चक्कर मारला जातो, 8 वाजता येते. पण त्या आल्यापासून खरंच खूपच व्यवस्थित झालंय, नाही तर खूपच आवाज यायचा आम्हाला पाठीमागं. नंबर नगरपालिकेंना नंबर एकदम सोपा दिला पाहिजे, म्हणजे सगळ्या लेडीजला लावता आला पाहिजे.
आपला उद्देश असा आहे की नागरिक आणि नगरपालिकेच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या सेफ असल्या पाहिजे, त्याचा गैरवापर कोणी केला नाही पाहिजे. शहरातील प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक घरातल्या मुलीला आणि प्रत्येक घरातल्या महिलेला रस्त्यावर चालताना, सार्वजनिक ठिकाणी जाताना व ओपन स्पेसमध्ये जाताना, उद्यानात जाताना सेफ फील झालं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा त्यामध्ये त्रास झाला नाही पाहिजे. आणि आम्हाला
श्री साईबाबांच्या या पावनभूमीत अनेक जण विविध भागांतून दर्शनासाठी येत असतात. तसेच साई भक्तांच्या गर्दीचा फायदा घेण्यासाठी अनेक गुन्हेगारी प्रवृत्तीचे अनोळखी तरुण सुद्धा येत असल्याने गुन्हेगारी, टवाळखोरी आणि नशेच्या विळख्यात अडकलेल्या शिर्डीच्या गल्ल्या महिलांच्या मनात असुरक्षिततेची भीती निर्माण करत होत्या. मात्र त्यावर ठोस उपाय म्हणून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या दूरदृष्टी व नियोजनबद्ध प्रयत्नांनी शिर्डीची भयमुक्तीकडे वाटचाल सुरू झाली असून नगरपरिषद प्रशासनाच्या वतीने महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान सर्वत्र गस्त घालत नशेखोरांना तसेच भरदिवसा आणि अपरात्री कोठेही निर्धास्तपणे फिरणाऱ्या टवाळखोरांना उठाबशा काढायला लावत वेळप्रसंगी लाठीचा प्रसाद देत महिला मुलींच्या मनात सुरक्षेचा दृढ विश्वास निर्माण केलाय. हा राज्यातील पहिलाच प्रयोग यशस्वीपणे राबवला जात असावा. महिला आणि मुलींची सुरक्षा हा कुठल्याही विषयापेक्षा सर्वाधिक महत्त्वाचा विषय असल्याचे वारंवार सांगणाऱ्या डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्यांच्या या शब्दांना प्रत्यक्ष कृतीची जोड दिली आहे. आपल्या या बहिणींना सुरक्षित करून ते भावाचे कर्तव्य पार पाडण्यासाठी सरसावले आहेत.
जिथे जिथे टवाळखोरीचे अड्डे होते, जिथे जिथे भीतीचा वास होता, तिथे महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान दिवस असो वा रात्र टवाळखोरांना, नशेखोरांना चांगलाच धडा शिकवत आहेत. रात्री शहरात गस्त घालत आहेत. आता टवाळखोरीचे कट्टे ओस पडू लागले आहेत. मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या नेतृत्वाखाली या जवानांनी शिर्डीच्या छुप्या जखमांवर मलमपट्टी सुरू केली आहे. सतीश दिघे, मुख्याधिकारी विखे पाटलांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा उपक्रम शिर्डीला केवळ भयमुक्तच नाही, तर एक भावनात्मक सुरक्षितता देत आहे. या उपक्रमामुळे पोलिसांवरील ताणही लक्षणीयरित्या कमी झाला आहे, कारण आता एक नवीन संरक्षक दल त्यांच्या सोबतीला आहे. श्री साईबाबा कॉलेज परिसरात देखील कर्कश हॉर्न वाजवत पळणाऱ्या मोटारसायकल, मुलींना शेरेबाजी करणारे टवाळखोर तरुण, सप्ताह मैदानावर कॉलेज सुरू होण्याच्या आणि सुटण्याच्या वेळी घोळका करून उभे राहत मुलींच्या मनात भीती निर्माण करणारे आता जवळपास पूर्णपणे गायब झाले असून महाराष्ट्र सुरक्षा दलाच्या जवानांच्या सतत गस्तीचा आणि कारवाईचा धसका या टवाळखोरांनी घेतल्याचे चित्र आहे.
खरं तर आमची शिर्डी नगरपालिका ही विकास कामं करणारी एक संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था. त्याच्यामध्ये आपण रस्ते, लाईट, पाणी पुरवठा, वीज, उद्यान या प्रकारची कामं आपण करत असतो. परंतु एक नगरपालिकेच्या असं लक्षात आलं की आता आपली जी विकास कामांबरोबर नागरिकांच्या इतर काही मागण्या आहेत, विशेषतः महिला वर्गांच्या फार मोठी तक्रार नगरपालिकेकडे येत होत्या की रस्त्यानं चालताना, जाताना, येताना जे टार्गेट मुले आहेत किंवा रिकामा बसणारी, व्यसन करणारी जी रस्त्यावर मुलं बसतात, त्याचा आम्हाला फार जाताना येताना त्रास होतो. त्याच्यामध्ये काही मुलींच्या सुद्धा तक्रार होत्या की ज्याच्यामध्ये टॉन्टिंग होते आणि जाणं येणं सुद्धा जिकरीचं झालेलं आहे. अशा प्रकारच्या तक्रारी त्यांनी आमच्याकडेही केल्या होत्या, स्थानिक आपल्या नेत्यांकडेही केल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आमच्या असं लक्षात आलं की ही जो त्रास होता हा नगरपालिकेच्याच जे नगरपालिकेच्या मालकीचे रस्ते आहेत, नगरपालिकेच्या मालकीचे ओपन स्पेस आहेत, नगरपालिकेच्या मालकीचे गार्डन्स आहेत, नगरपालिकेच्या मालकीचे काही गोडाऊन्स आहेत आणि रिकामे पडलेले काही प्लॉट्स आहेत, अशा ठिकाणी हे प्रकार घडत होते. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की त्याचा दुसरा अर्थ असाही निघत होता की आपले हे जे रस्ते असतील किंवा ओपन स्पेस असतील किंवा गार्डन्स असतील, आपली लायब्ररी असेल किंवा इमारती असतील, याच्या सुरक्षेचा सुद्धा त्यामुळे प्रश्न निर्माण झालेला होता. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की यांच्या सुरक्षेसाठी आणि आपल्या नगरपालिकेच्या मालमत्तांमधून असं जर महिलांना, मुलींना जर त्रास होत असेल तर आपले तिथे सिक्युरिटी असली पाहिजे, जेणेकरून आपल्या मालमत्तांचं देखील संरक्षण होईल आणि ह्या ज्या महिला आणि मुलींच्या ज्या काही तक्रारी आहेत त्याचं सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला त्यांना दिलासा देता येईल. या पार्श्वभूमीवर आम्ही याचा एक सर्वे केला, ॲनालिसिस केलं आणि महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स जे आहे त्यांना आम्ही डिप्लॉय केलं. आणि या महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे जे जवान आहेत आपले, हे 24 तास 8-8 तासाचे 3 शिफ्टमध्ये आपल्याकडे काम करतात. मागच्या जे आमचे MSFचे जे जवान आहेत त्यांचे जे इन्चार्ज आहेत संतोष भागवत दौंड हे आमचे इन्चार्ज आहेत त्यांच्या इथल्या युनिटचे. त्यांच्याकडून आम्हाला मिळालेल्या माहिती जर आपण जर उघड केली किंवा जर सांगितली तर अतिशय गंभीर काही प्रकार आपल्या निदर्शनास आलेले आहेत. 2च महिने आपले MSFचे जवान येऊन झालेले असले तरीसुद्धा अनेक ठिकाणी ओपन स्पेसमध्ये मुलं किंवा काही तरुण किंवा काही नागरिक ओपन स्पेसमध्ये दारू पिताना सापडतात, गांजा किंवा इतर काही नशा करताना सापडतात, अनेक आक्षेपार्ह कृत्य करताना सापडतात. आणि हे जे आपले गस्तीमध्ये हे लक्षात आल्यानंतर जवळजवळ आपण 200 ते 250 असे काही युवक आहेत किंवा असे काही टार्गेट लोक आहेत की जे रस्त्याच्या मधोमध बसून रात्री अपरात्री सेंटरला अगदी रस्त्याच्या दारू पिण्याचे प्रकार, खुल्या जागांवर दारू पिण्याचे प्रकार, ओपन स्पेसवर दारू पिण्याचे प्रकार, गांजा ओढण्याचे प्रकार, महिला मुलींना त्रास होईल अशा पद्धतीनं बसणे, टॉन्टिंग करणे असे प्रकार ह्या जवानांच्या निदर्शनास आलेले आहेत. परंतु आपण जवानांना आता एक गाडी घेऊन दिलेली आहेत आणि ह्यांच्या गस्तीमुळे आपल्याला महिलांचे नगरपालिकेचे धन्यवाद देणारे फोन येत आहे की खूप चांगलं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि बऱ्याचदा कॉल पण येतात, म्हणजे एखादी घटना घडली, काही मुलांचा त्रास होत आहे, आरडाओरडा होत आहे, चौकामध्ये काहीतरी मुलं दारू पित आहेत किंवा काही नशा करत आहेत, असे काही प्रकार निदर्शनास आल्यास लगेच MSFचा आपला जो काही टोल फ्री क्रमांक आहे, आपल्या टोल फ्री क्रमांकावर कॉल दिला जातो आणि आपली जवान किंवा आपली जी गाडी आहे तातडीनं आपल्या तिथं जाते. मुळात कोणावर कारवाई करणे, कुणाला जेलमध्ये टाकणे, कुणाला या पद्धतीनं फार सक्त कारवाई करणे हा मुळात नगरपालिकेचा उद्देश नाहीच आहे. आपला उद्देश असा आहे की नागरिक आणि नगरपालिकेच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या सेफ असल्या पाहिजे, त्याचा गैरवापर कोणी केला नाही पाहिजे. आणि हे करत असताना इथल्या शहरातील प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक घरातल्या मुलीला आणि प्रत्येक घरातल्या महिलेला रस्त्यावर चालताना, सार्वजनिक ठिकाणी जाताना व ओपन स्पेसमध्ये जाताना, उद्यानात जाताना सेफ फील झालं पाहिजे, कुठल्याही प्रकारचा त्यामध्ये त्रास झाला नाही पाहिजे. आणि आम्हाला खात्री आहे का या उपक्रमामुळे आम्ही हे जे समोर ठेवलेले जे उद्दिष्ट आहे ते साध्य होताना दिसत आहे. खरं तर पोलिसांसाठी आपण मदत करणारे किंवा पोलिसांच्या समन्वय साधून आणि एकमेकांच्या सपोर्टनीच आपलं काम चालू आहे. पोलीससुद्धा MSFच्या जवानांना, MSFसुद्धा पोलिसांना चांगले एकमेकांना मदत करून चांगल्या कोऑर्डिनेशननी हे काम सुरू आहे. नगरपालिकेला काय अडचण आली किंवा MSFला काय अडचण आली तर पोलीस मदत करतात आणि 24 तास आपलं पथक कार्यान्वित आहे. त्याचं कारण आहे की सकाळी 6 वाजल्यापासून तर 2 वाजेपर्यंत एक शिफ्ट, 2 वाजल्यापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत दुसरी शिफ्ट आणि रात्री 10 वाजल्यापासून तर पुन्हा सकाळी 6 वाजेपर्यंत तिसरी शिफ्ट, असे 3 शिफ्ट आपण MSFच्या केलेले आहेत आणि 24 तास हे जवान आपले कार्यरत आहेत. संपूर्ण शिर्डी गल्लोगल्ली, मोठे रस्ते असतील, छोटे रस्ते असतील, हे पिंजून काढतात. आणि आपला जो टोल फ्री नंबर आहे हा टोल फ्री नंबरसुद्धा आम्ही सोशल मीडियावर लवकर व्हायरल करत आहोत. नवीन काही आम्ही नंबर घेतलेले आहेत, जास्त लोकांना त्याचा सहजासहजी अवेलेबल व्हावेत. आणि हा जो कॉल आहे हा डायरेक्ट पोलीस जे जे MSFचे जवान जे आहेत त्यांच्या गाडीतच हा कॉल जातो डायरेक्ट. तर हा नंबरसुद्धा आम्ही आता बल्क SMSच्या माध्यमातून शिर्डी जवळजवळ आमच्या शहरातील 12-13 हजार मोबाईल नंबर आमच्याकडं आहेत. आम्ही वन टाईम बल्क SMSनी हा जो नंबर आहे हा नंबर आम्ही सर्वांना पाठवणार आहोत आणि 24 तासामध्ये कधीही कोणालाही काही अडचण आल्यास आम्ही त्या नंबरवर कॉल करा असं आवाहन करणार आहोत. आणि आम्हाला निश्चित खात्री आहे, आम्हाला आत्ताच खूप कॉल येतात आणि हा कॉल डायरेक्ट MSFच्या गाडीमध्ये जातो. त्यामुळे कोणाला काही अडचण असेल तर 24 तास ही सेवा आपल्याला सर्वांसाठी उपलब्ध आहे. की कोणावरही कारवाई करणे हा MSFचे जवान आपण इथं जे आणलेले आहेत त्यांच्या गस्त आपण सुरू केलेली आहे. कोणावर कारवाई करणे हा उद्देश नाही आहे. तर तरुण जे आहेत जे नशेच्या आहारी जात आहेत, वेगळ्या वेगळ्या माध्यमातून कॉलेजला येऊन इकडे तिकडे फिरता आहेत, व्यसनाच्या आहारी जात आहे. खरं तर एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गावठी दारूचे सुद्धा प्रचंड अड्डे सार्वजनिक रस्त्यांवर झालेले आहेत. याच्यात सुद्धा नागरिक कुठंतरी किंवा तरुण कुठंतरी भरकटत चाललेला आहे. त्यांना मेन स्ट्रीममध्ये आणणे, त्यांना त्यांच्या करिअरवर, त्यांच्या काहीतरी स्वतःच्या अर्थार्जनावर त्यांनी आपलं फोकस केंद्रित करावा यासाठी आपला खरं तर उद्देश आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे कोणावरही कारवाई करणे हा उद्देश नाही. नगरपालिकेच्या प्रॉपर्टी सेव्ह करणं, नगरपालिकेच्या प्रॉपर्टीतून ज्या महिला मुलींना त्रास होतो तो होऊ नये आणि भरकटलेले जे युवक आहेत, तरुण आहेत, त्यांना आपण मेन स्ट्रीममध्ये आणणं, त्यांना रोजगाराच्या याच्यावर फोकस करायला लावणं, स्वतःच्या अर्थार्जनावर फोकस करायला लावणं, नशेच्या आहारी जाऊ नये याच्यासाठी फोकस करायला लावणं, असा खरं तर उद्देश आहे. आपल्याला MSFच्या संदर्भामध्ये जो नंबर आम्ही या ठिकाणी डिस्प्ले केलेला आहे तो आहे 9404877211 असा जो नंबर आहे याच्यावर आपल्याला MSFच्या जवानांना आपण कॉल करू शकता. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, 9404877211, 9404877211 असा हा नंबर आहे. आपल्या गाडीवर सुद्धा आपण तो टाकलेला आहे. या पद्धतीनं आपण केव्हाही कॉल करून याची मदत मागू शकता. एखादी घटनेपेक्षा खूप घटना आहेत की साईबाबा संस्थान एज्युकेशन कॉम्प्लेक्सचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला अनेक ठिकाणी युवक जे आहेत ते ड्रिंक्स घेताना आपल्याला सापडलेले आहेत, गांजा घेताना आपल्याला सापडलेले आहेत आणि त्या मुलींनासुद्धा त्याचा त्रास होतो. त्यामुळं आता आपण हे जे तिकडं एक दौरा किंवा तिकडं आपण एक गस्त घालत असल्यामुळं ते बऱ्यापैकी बंद झालेलं आहे. त्यानंतर काही अनेक ओपन स्पेस होते की जिथं दिवसभर मुलं आरडाओरडा करतात, रील्स काढत बसतात, नशा करत बसतात. असा मेघा धर्मशाळेचा परिसर आहे, साई हेरिटेज परिसर आहे, साकोरी शिवाचा परिसर आहे, बिरोबा बन परिसर आहे, बाजारतळ परिसर आहे, कालिकानगर परिसर आहे. इकडच्या परिसरामध्ये आपली गस्त झाल्यामुळं हे प्रकार आता बऱ्यापैकी कमी झालेले किंवा बंद झालेले दिसत आहेत. मी युवकांना सुद्धा आवाहन करतो की आपण सर्वांनी अलर्ट राहावं आणि अशा काही घटना घडू नये यासाठी नगरपालिकेला सहकार्य करावं. 100% खरं आहे. मध्यंतरी आपल्याला सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सुजयदादा विखे पाटलांनी सुद्धा सांगितलं की महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी आम्ही हा जो प्रयत्न केलेला आहे आणि हा एक वेगळा उपक्रम आहे आणि याच्यातून अनेक गोष्टी साध्य होत आहे की याच्यामध्ये जी गुन्हेगारी कमी होण्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे मदत होत आहे, महिला मुलींच्या सुरक्षेसाठी मदत होत आहे, नगरपालिकेच्या मालमत्तांचं देखील संरक्षण होत आहे आणि एक तरुण पिढी जी नशेच्या आहारी चाललेली आहे त्यांना सुद्धा आपण त्याच्यामधून वाचवण्यामध्ये यश मिळत आहोत. त्यामुळं राजकीय पाठबळ सुद्धा आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. किंबहुना त्याच्यामध्ये अजून चांगलं काम करण्यासाठी सुद्धा सुजयदादांकडून असेल किंवा नामदार साहेबांकडून असेल, यासाठी आम्हाला सूचना किंवा निर्देश प्राप्त होत आहेत.
नगरपालिकेने गाडी चालू केली आहे. ती गाडी आल्याने बरेचसा वातावरण चांगलं झालंय. नाही तर पूर्वी वावरांमध्ये पोरं दारू बिरू प्यायला बसायचे, बायकांना जायला यायला अडचण व्हायचा, त्रास व्हायचा बायकांना.
त्रास व्हायचा खूप,
ती गाडी आल्यापासून आता खूपच सुधारणा झाली आहे.
खूपच सुधारणा झाली.
सुजय दादांनी ती गाडी पाठवल्याबद्दल
2-3 वेळेस येते गाडी.
त्यांचे आज अभिनंदन आहे. चांगलं वाटतं बा त्यांनी गाडी पाठवली तर.
सुजय दादांनी सुरक्षितपणे ठेवली
सुजय दादांनी सुरक्षा केलाय महिलांसाठी.
आम्हाला. इथं म्हणजे खूपच पहिली भीती वाटायची, पण आता ना खूपच चांगलं झालं. इथं लोक दारू प्यायचे, खूप रात्री रात्री भांडणं तणणं, बाटल्या फेकणं वगैरे काही असं खूपच त्रास व्हायचा इथं. का कुणी आल्यानंतर इथं भीती वाटायची, हे आले ते आले, गाड्यांचा आवाज, भांडणं तणणं, मारामाऱ्या खूपच व्हायच्या. आता एवढ्यात काहीच होत नाही आणि गाडी 2-3 वेळेस आम्हाला आवाज तिचा ऐकायला येतो.
गाडी आता अधून मधून येत राहते, रात्री 11च्या दरम्यान पण येते, सकाळी पण एक चक्कर मारला जातो, 8 वाजता येते. पण त्या आल्यापासून खरंच खूपच व्यवस्थित झालंय, नाही तर खूपच आवाज यायचा आम्हाला पाठीमागं. नंबर नगरपालिकेंना नंबर एकदम सोपा दिला पाहिजे, म्हणजे सगळ्या लेडीजला लावता आला पाहिजे, लावला म्हणजे हो लक्षात आला पाहिजे सगळ्यांच्या, म्हणजे ते फास्टमध्ये येऊ शकतील असं. नगरपालिकेचा आभार आणि सुजयदादांची तर खूपच आभार आहे आमचा. नाही नाही नाही, असं दुसऱ्या खेड्यांमध्ये नाहीच आहे. खरंच आम्ही शिर्डीत म्हणजे खूपच असं वाटतं आम्हाला की पुन्हा भाग्यवान आहे आणि पुन्हा जन्म घ्यावा शिर्डीतच.
बाबांच्या चरणातच यावा.
हा ते
साईनाथ महाराज की जय.
नाही.
नमस्कार, माझं नाव संतोष गंगाराम सौदागर, मी राहायला मातोश्रीनगरमध्ये आहे. इथं जी MSF ची गाडी फिरतीये, तर काल मी अक्षरशः त्या गाडीचा अनुभव घेतला की जे टार्गेट मुलं होते, जे गाडीवर फिरत होते, जेणेकरून मुलींची छेड काढणे किंवा त्यांच्याकडे बघून शिट्ट्या वगैरे वाजवणे, असे जे टार्गेट मुलं होते त्यांना MSF ची गाडीनी थांबवून त्यांना अक्षरशः इथं रोडवर, इथं कॉर्नरवर त्यांना उठबशा मारायला लावल्या. तर सुजयदादांचे खूप आभार मानतो आम्ही की त्यांनी नगरपालिकेचे व सुजयदादांचे खूप आभार मानतो की त्यांनी हा उपक्रम चालू केला आहे आणि महाराष्ट्रातला हा पहिलाच उपक्रम असा असेल का तो सुजयदादा आणि नगरपालिकेने इथं राबवलेला आहे.
चंद्रभान गुंजा, मी भीमनगर या ठिकाणी असतो. माझी मुलगी इथं 11वी सायन्सला आहे. मी रोज मुलीला सोडवले होतो ना, त्या टायमाला प्रत्येक मुली मागं मुलगा असतो. एक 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 दिवशी अक्षरशः मी स्वतः ब्रेक दाबलं होतं, त्या मुलीला तो त्रास देत होता, तो पोराला बिचाकला तो. मी मुद्दाम मुद्दाम फोन काढून पोलीस स्टेशन असं बोललो मी. आणि हे पोलीस स्टेशन आणि नगरपालिकेने मिळून MSP गाडी चालू केली ना, खूप छान सुंदर चांगलं झालं. कालचाच आम्ही किस्सा पाहिला, त्या मुलांना अक्षरशः त्या काठीने मारित होते आणि खरोखर चांगलं उपक्रम चालू केला. धन्यवाद देतो मी पोलीस स्टेशनचे, नगरपालिका, सुजयदादा अशा सर्वांचे आभार मानतो. ही गाडी कायमस्वरूपी इथं राहावं, 24 तास या रोडलाच असावा, म्हणजे कोणत्याही मुलीला कोणताही त्रास होणार नाही आणि आम्ही पालक वर्ग शांत राहू बुवा, एकदम म्हणजे भीती वाटणार आम्हाला काही मुलीसाठी, आम्हाला काही. हा बरोबर. ह्या रोडला नाही का सगळे ते व्हाईटनेस पिणारे मुलं हिंडत हिंडत असतात, त्यांच्या तोंडाला तोंड लावणं म्हणजे चुकीचं आहे. ते डायरेक्ट माणसं अंगावर हल्ला करतात ते, म्हणजे त्यामुळे त्यांना भीती पण आहे, त्यांना बोलण्याची पण आणि त्यांना सांगण्याची पण. दरवेळेस आम्ही शिक्षकांना पण सांगितलं आहे, पण शिक्षक म्हणतात आम्ही काय करायचं. पण मग खरोखर हे खूप छान व सुंदर केलं. MSFची गाडी इथं येते ना 24 तास. मी पुन्हा एकदा पोलीस स्टेशनचे व MS वाल्याचे आभार मानतो. धन्यवाद देतो सुजयदादाला पुन्हा एकदा.
आभार मानले पाहिजे, कारण मुलींना इथं काही जे टार्गेट मुलं आहे, जे येऊन त्रास देणं, पुढं गाड्या आडवं घालणं, हे जे त्या BSFमुळं मुली सुरक्षित झालेल्या आहे आणि हे कायम चालू राहिलं पाहिजे. माझं तर म्हणणं आहे की शिर्डी शहरात पूर्ण ती गाडी एक फिरते, तिथं दोन फिरल्या पाहिजे. आता असा धाक आहे का मुलंच रस्त्यावर दिसत नाही आहे. पहिले जे रस्त्यावर फिरताना उन्हाडक्या करताना जे दिसायचे ते आता दिसत नाही आहे. हो, पायी पायी आली तरी सुरक्षित भावना निर्माण झालेली आहे आता. प्रामुख्याने नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील, आपले शिर्डी नगरपंचायत CO आहेत सत्यजित दिघे साहेब, यांचे सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. आणि शिर्डीत जेवढं काटेकोरपणे करता येईल, गुन्हेगारी मुक्त करता येईल, तेवढं त्यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करावा.
माझे नाव प्रतीक्षा रामदास बारसे. श्री साईबाबा ज्युनियर कॉलेज आणि सिनियर कॉलेजमध्ये इथे रोडनी येण्या जाण्यासाठी मुली पायी किंवा गाडीवरती यायच्या किंवा सायकलवरती यायच्या. या मार्गावरती दुसरे वेगवेगळे वाईट मुलं किंवा सिनियर कॉलेजचे काही मुलं सिनियर कॉलेजच्या नावाने आतमध्ये शिरायचे, तर चिंचाच्या झाडापाशी उभे राहायचे आणि तिथे मुलींना छेडछाड करायचे, मुलींना त्रास द्यायचे, त्याच्यानंतर टॉन्टिंग करायचे, मुलींना आवाज द्यायचे, शिवीगाळ करायचे. सुजय दादांच्या माध्यमातून इथं MSFची गाडी सुरू झालेली आहे. यामुळे सर्व मुलींना येण्या जाण्याच्या मार्गामध्ये कोणी त्रास देत नाही. सर्वांना ह्या उपक्रमाबद्दल खूप धास्ती कमी झाली आहे आणि सर्व मुली सुरक्षित आहे असं त्यांना वाटतंय. आणि त्यानंतर सगळे येण्या जाण्यासाठी सुरक्षित आहे आणि ह्या गाड्या येतात, कॉलेज सुटायच्या वेळेला बरोबर इथे येतात आणि सर्व मुलांना त्यांच्या त्यांच्या मार्गाला पाठवून देतात. त्यानंतर सर्व मुली सुरक्षित आहे. सर्व मुलींना सुरक्षिततेची जी भावना निर्माण झालेली आहे, यामुळे सुजयदादांचे खूप खूप आभार.
माझं नाव श्रद्धा बनकर. मी साईबाबा कॉलेज इथे शिकते. इथं NSFची गाडी चालू झाल्याबद्दल मी सुजय दादा यांचं मनपूर्वक धन्यवाद करते. ते गाडी चालू झाल्यामुळे आम्हाला कोणते भीतीचे वातावरण नाही वाटत. आम्ही सुरक्षित आहे असं मला वाटते. मुलं रस्त्याने यायच्या टायमिंगला मुलं बसेल राहायचे. हा, मनात भीती वाटायची, सुरक्षित नाही असं वाटायचं. MSFची गाडी चालू झाल्याबद्दल मनात सुरक्षित वाटते.
अमृता संतोष तोरडमल. मी भीमनगरमधून येते. पहिले इथून म्हणजे भरपूर पोरं राहायचे, त्याच्यामुळे इकडे येण्यासाठी भीती वाटायची, पण आता कोणी राहत नाही तिथे जास्त पोरं वगैरे. नगरपालिकेच्या माध्यमातून MSCची गाडी चालू झाली, त्याच्यामुळं ते त्यांना मारतात, उठबाशा मारायला लावतात. त्याच्यामुळं आता मुलं इथं अजिबात दिसत नाही आणि आता आम्हाला सुरक्षित वाटतं.
माझं नाव सोनम संजू शिंदे आहेत. मी राहतेवरून मुलीला सोडायला येते इथं. आता सुजयदादांनी ती गाडी चालू केली आहे, खूप चांगलं वाटलंय. म्हणजे आता कोणी टुकार टाकर मुलं बसत नाही आणि माझ्या पाठीमागं पण कधी कधी ती गाडी राहते आणि योग्य त्यांचं त्यांचं काम आहे ते करताय, बघताय. मुलं वगैरे कोणीच बाहेर आता दिसत नाही आहे मला. महिन्यापासून चालू झाले गाडी, मला कोणीच असं टुकार टाकर कोणी दिसतच नाही आहे. आणि मुलींसाठी पहिले मुलं बसेल राहायचे, मी पण पाहिले. आता त्या दिवशी गाडीवर जाताना पण मुलं वगैरे आवाज द्यायचे. मी आता मुली पण खूप मुली माझ्याबरोबर पण यायचे रस्त्यावर उतरल्यावर, मावशी आम्हाला पण तुमच्या संग येऊ द्या. पण आता जशी ती गाडी चालू झाल्यापासून तशी मुली पण माझ्याबरोबर पाठीमागं सुरक्षित येते. इथून पुढे मी सुजयदादांना म्हणते का कॉलेजवर तुमचं लक्ष राहून द्या आणि आमचे मुली खूप चांगले आता म्हणजे फील करताय.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.